झालं काय घास का पण आता ऐक ना मला बोलायचं होतं तुझ्याशी जरा चुकलंच माझं आहे काय ग आता तू जे स्थळ आणशील त्याच्यासोबत लग्न करायला तयार आहे मी आता कस काय तयार झाली कस काय म्हणजे आता करायचंय लग्न मला आणि हे कळत का तुला म्हणलं करत ना आता चुकी झाली हे चांगली चांगली थळी येतो तवा नाही म्हणायची जी म मा, मध्य माणसं त्यांना पडले तोंड होता तेव्हा शिकत होते ना मी तेव्हा शिकत होते ना तुझ्या मनाने असल्यावर चांगलं आता येऊन बसली तर मोर चांगले चांगले माणसं थळ आणत होते पाच पाच हजार रुपये लागत होत तुला शिकून दोन वर्ष झालं घरी आणि आता तुला मनाने सुचलं का आता जॉबच चांगला लागला नाही मी काय करू बरं बारा बारा तास दोन वर्ष घर दोन वर्षे घर राहिली शिकून करून इतका खर्च केला आणि आता तीच म्हणा आणि आता करायचं नाही आमच्या मनाने जावं करायचं करू आम्ही मग आता बघ नसत कुठं नाही आता बघायचं आता लगेच ते काय बाजारात जायचं घ्यायचंय का मग असे ना चांगले मग आता ती आता शेतकरी एखादा गुरावाला चांगला शेण काढाय मग हे बघ तू असंच आडव्यात बोलते मला मग चांगली आणत तेव्हा नाही तेव्हा शिकायचं होत तुला आता अचेन कसलं थळी तसलेला हा बनावं लागेल तुला हो कसले पण म्हणजे चांगलेच बघ ना चांगले आता चांगले भेटत असतात का नाही भेटणार का आता भेटते चांगली काकी आता चांगली चांगली भेटायची अरे आईला म्हटलं मी आता स्थळ बघ मी लग्न करायला तयार आहे ती उलटच मला काय पण बोलायला लागली काय पण बोलन म्हणजे तुला कळाय पाहिजे ना काकी बर तू इकडे मोठे नाही बोलता ये ना तुझ्या गोष्टी काय म्हणते काकी बघितलं का आता म्हणी त्याच्या मनाने असलं जमत दुसऱ्याच्या मनाने पार फार नाही हे बघ एवढं तोडून बी काय अर्थ नाही पण तुला काढायला पाहिजे ना आधी तुला माहिती ना शिक्षण करत होते मी अगं शिक्षणाचं ठीक आहे पण शिक्षण करायचं सेटल व्हायचं जॉब करायचंय या कारणासाठी लग्न थांबून ठेवणं योग्य आहे का माझे पण स्वप्न होते ना आता नाही झाले मी काय करू अहो स्वप्न सगळ्यांनी पूर्ण करायचे असतात पण तुम्ही त्यातून मार्ग काढायचा असतो तू मला सांग माझ्या वडिलांनी किती स्थळं आणली मी किती आणली होती आपल्या पाहुण्यांनी आणली ओळखीच्या लोकांनी आणली ती तोंडाव पडली का नाही लोक कुणाच ऐकलं नाही त्यांनी इतक्या दिवस आता दिवसांना सांगायला बरं असं नाही लोक स्थळ आणतात त्यांचा आपल्या पशी काहीतरी जिवाळा असतो संबंध असतात कर्तव्य म्हणून आणतात ते स्थळ आपण त्यांना डायरेक्ट नाही म्हणायचं काय कारण तर पोरगी शिकती नाही शिकण्याबद्दल माझा काय वाद नाही पण ह्या असली कारण देऊन तुम्ही जर नाकारली ती लोक परत आणते का स्थळ मी कोणती कारण दिले आता आता कारण देत नाही पण आता आता उशीर झालाय आता काय काय म्हणते आता आता बघा आता चांगले तर नाही काय भेटणार पण आता शेण टाकणारी असली राहणार शेतीत काम करणार आता एवढं शिकून मी आता शेण उचलायचे होतं ना आता आम्हाला आता आम्हाला तसली भेटते ना बघावं लागते मग आता हे बघ तसं नाही पण आधी तुला आले होते चांगले डॉक्टर आलते वकील सरकारी नोकरीवाले आलते बागायतदार आलते मोठे मोठी शेण उचलण्याबद्दल माझा वाद नाही काम कुठलंच हलकं नसतं पण तुम्ही जर वेळेत नाही लग्न केलं ना हे अशा ॲडजस्टमेंट करायला लागतात मग हे बघ ह्याच्यामुळं मी सांगत होतो तुला कुठलीही गोष्ट वेळेत झालेली चांगली असती योग्य वेळेत ये ना अनुभव तिला बी नाही आता ना अनुभव नाही पण आता तुला आहे ना ॲडजस्टमेंट करायची तयारी ठेवायला लागेल कदाचित बिन सातबाऱ्यावाला पोरगा किंवा मजूर म्हणा किंवा काही पण आता इलाज नाही त्याला आपला आम्हाला वाटतं तुझं चांगलं व्हावा पण जेव्हा आम्ही तडफडत होतो तेव्हा तू नकार देत राहिली चुकलं ना दादा आता माझ आता काय करू शकते सांग बरं आता काय नाही आता बघायची स्थळ त्याला काय हे बघ काकी झाले ना तिचं वराती मागून गोड येईना पण आले ना करू आता व्यवस्थित माझ्या दोन तीन पाण्यातली स्थळं आहेत चांगली करून टाकू तिचं लग्न चांगलं म्हणलं खोला चारा चांगले चांगले आहेत दरभर घास कापा येते का बघ तुला चांगली म्हणजे आता बहिणीसाठी चांगलंच बघावं लागतंय हा चुलत बहिणी असली तरी काय सख्या बहिणीच्या वर आहे मला ती काय काळजी करू नका तुम्ही हे बघता इडे आणि आता आहे ना नाही नाही म्हणत बसू नका म्हणजे फाजील कारण देऊ नका वर्ग चांगला असेल कर्तबगार असेल तर तुम्हाला अडचण काय बरोबर आहे का नाही बरोबर आहे उगम मोठ्या घरातला पाहिजे असं पाहिजे तसं म्हणजे तुम्ही आय त्या या गोट्या नाही वडाय जायच्या आता करा व्यवस्थित आणि चांगलं करा मी बोलतो का कशी काय हां आणि ते दड फाय बघ विसरून आल तू घरीच आता कामात मत मी लक्ष द्या जरा नाही तर येता नाही टायमर नवरच विसरून काय का तस दे कापते मी बरं करा येऊ का मग काकी मी मग काही जातो इकडनं जात